माजी आमदार धोंडे यांच्या आष्टी तालुक्यातील झंझावती दौऱ्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. आष्टी पाटोदा शिरूर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार व अपक्ष उमेदवार भीमराव धोंडे यांच्या प्रचारार्थ युवा नेते अजय धोंडे, अभयराजे धोंडे प्रचारासाठी निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. त्यांनी आष्टी तालुक्यात झंझावती दौरा सुरू केला असून दौऱ्याच्या निमित्ताने त्यांना विविध ठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. माजी आमदार व विकासपुरुष, रस्ते महर्षी, शिक्षण महर्षी अशी उपाधी असलेले व त्या उपाधीप्रमाणे मतदारसंघात विकास कामे केलेले माजी आमदार भीमराव धोंडे हे लोकआग्रहास्तव निवडणुकीच्या रिंगणात अपक्ष उमेदवार म्हणून उतरले आहेत. मतदारसंघात दिवसेंदिवस त्यांना पाठिंबा वाढत चालला आहे. प्रचाराचा नारळ फोडण्यासाठी आष्टी येथे प्रचंड अशी जाहीर सभा झाली होती. त्या सभेतच त्यांचा विजय निश्चित झाल्याची चर्चा मतदारसंघात आहे. त्यांना शिट्टी हे चिन्ह मिळाले आहे. शिट्टी हे चिन्ह गावोगावी आणि घराघरात पोहोचले आहे. विविध ठिकाणी झालेले जाहीर सभेत अजय दादा धोंडे यांनी सांगितले की धोंडे साहेबांनी मतदारसंघात प्रचंड अशी विकास कामे केलेली आहेत. शेतकऱ्यांसाठी त्यांचे मोठे योगदान आहे. ते आष्टी ते दिल्ली तसेच आष्टी ते मुंबई असा पायी मोर्चा त्यांनी काढला होता. उर्वरित विकास करण्यासाठी या निवडणुकीत अपक्ष उमेदवार म्हणून ते उतरले आहेत. तर येत्या 20 तारखेला शिट्टी या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना मोठ्या मताधिकाने निवडून द्यावे, असे आवाहन अजयदादा धोंडे यांनी केलं आहे. टाकळी आमिया, निमगाव बोडखा या परिसराचा दौरा केला. तसेच अभयराजे धोंडे यांनी धानोरा व केरूळ परिसरातील गावांचा दौरा केला असून त्यांच्या हस्ते जाहीरनाम्याचे विविध ठिकाणी वाटप देखील करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने पदाधिकारी उपस्थित होते.
शिट्टी चिन्हासमोरील बटन दाबून आपण सर्वांनी सहकार्य करावं. शिट्टी जर परत आले, साहेब निवडून आले तर राहिलेला विकास हा नक्कीच ह्या ठिकाणी आम्ही पूर्ण करायचा प्रयत्न करू.
असे आश्वासन अजय धोंडे यांनी नागरिकांशी, मतदार बांधवांशी संवाद साधताना व्यक्त केलंय.